सूर्यफुलामुळे शेतात सोनं उगवतं का, असा प्रश्न जर कोणी यदुराजला विचारला तर यदुराज हो म्हणे. याचं कारण म्हणजे त्याने मर्चंट नेव्हीची चांगली नोकरी सोडत आपलं मन आपल्या शेतीकडे वळवलं. आणि हे कसं शक्य झालं, चला बघूया त्याची ही अनोखी यशोगाथा. कनौज येथील यदुराज सिंह चव्हाण. मर्चंट नेव्हीची चांगली पगाराची नोकरी होती, पण मन मात्र नेहमी आपल्या मातीत वळायचं. तेव्हा त्यानं ठरवलं की आपल्या शेतीत आता परतायचं आणि काहीतरी नवीन करून आपली एक वेगळी ओळख निर्माण करायची. यदुराज यांनी कमी होत चाललेली सूर्यफुलाची शेती पुन्हा जिवंत करण्याचंच ध्येय ठेवलं, कारण इतर शेतकरी सूर्यफुलाची शेती आता करत नव्हते. स्वतः सूर्यफुलाची लागवड सुरू केली आणि शेजारील शेतकऱ्यांना सुद्धा त्याने हळूहळू प्रेरित केलं. मका नाही तर सूर्यफूल लावा, सोनं उगवेल सोनं, असं त्याचं म्हणणं होतं. आणि खरंच यदुराजच्या या प्रयत्नानंतर त्याचं यश पाहून इतर शेतकऱ्यांनी सुद्धा इथे सूर्यफुलाची लागवड केली. आज त्यांच्या शेतात सूर्यफूल उमलतात आणि त्यासोबत आशेची नवी किरणं सुद्धा. तुम्हालाही यशोगाथा.